कलावंत बाबाजी शाखा पेडकर आणि उमाजी कांबळे सावळजकर यांच्या पाचव्या पिढीतले सातत्यानं लेखन करणारे, दररोज पहाटे उठून नवीन रचना करणारे, 28 वगनाट्य लिहिणारे आणि ताकदीचा कलावंत म्हणून शुगर बीपी कुठलीही नाही, माणसाला देण्याची ताकद आहे. त्यांच्या घरात जर आता गेलं तर ते दुसऱ्याला चहा नाही जेवण केल्याशिवाय पाठवत नाहीत. तमाशा कलावंताचं मी सांगतोय तुम्हाला, सामान्य माणूस कुणी पण देईल. असा हा रामहरी भाट नावाचा कलावंत पेडला राहतोय. शिवासंभा पेडकर त्यांची दोन मुलं आहेत, तमाशा कलेमध्ये काम करतात आणि तीन मुलं त्यांची जी आहेत ती कोल्हापूरला मोठ्या पोल्ट्री व्यवसायामध्ये आहेत. बापू सातत्यानं लिहितात.
बेंगला पंचकृषीतील माझ्या लोककला रसिक बांधवांनो, प्रथम मानाचा मुजरा. बंधूंनो, कैलासवासी संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या स्मृतीला नम्र अभिवादन करून त्यांच्या जीवनावर लिहिलेली एक लावणी मी म्हणतो. जास्त बोलण्यात वेळ घालवायचा नाही. भरपूर काढ. आठवण होते मला स्वर्गीय महाडिकांनाची, संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकराची, गान कोकिळा रसाळ गायकी महाडिक अण्णाची. कहाणी सांगतो दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकराची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकराची, जोडी कुशल सरदार सोंगाड्याची. म्हणून महाराष्ट्रात गुढी उभा केली तमाशा फाडाची. सुरुवात केली महाडिकांनांच्या पुण्यस्मरणाची. जगनिष्ठा वसंत जगतापांनाची, साईनाथ ट्रस्टमध्ये प्रतिमा दोन सोंगाड्याची, गुलाब बोरगावकर दत्ता महाडिक पुणेकरांची. देवा समपूजा चाले संगीत रत्नाची, कृती वसंत जगतापांनांची, गुरु दत्ता महाडिक पुणेकरांची, गुरुसेवा वसंत जगतापांनांची, गायकी वसंत खरोखर वसंतांना गायला लागली बरोबर आठवण होते अण्णाची.
गायकी वसंतांनाची प्रतिमूर्ती दत्त महाडिकची. कहाणी सांगतो दत्त महाडिकची. हाय हाय हाय.
चांगलं ते फिल्म. 16 वर्ष नॅशनलला काम केलं. IPL लोकमतचा पुणे ग्रामीणचा हेड होतो मी. कोण? IPL लोकमतला 16 वर्ष. हो का? पुणे ग्रामीण अवॉर्ड आहेत बरेच चांगले. टिंगेला वेगळं आता दूरदर्शनला आहे. दूरदर्शनला पण होतो ना मी.
बाय माणूस तुमचा चॅनल.
मी स्वतः आता सुरू केलं. तुम्ही कुठले? तुम्ही?
मी कोल्हापूरचा ज्योतिबाच्या पायथ्याला.
कहाणी ऐका दत्त महाडिकची,
कामाला आहे साताऱ्याला, आता कामाला नाहीये. माझा पण चॅनल आहे.
गुलाब दत्त गुणी सोंगाड्याची.
तुमचा कुठला आहे?
अनिल वरते.
कहाणी ऐका दत्त महाडिकची, गुलाब दत्त गुणी सोंगाड्याची.
तुम्ही कोण आहे का नाही एखादा नाही
या महोत्सवाला सुरुवात केली वसंत अण्णांनी.
मी माझी मिसेस पण आले, पण भेट काय झाली.
हा ना?
सुरुवात केली महाडिक अण्णांच्या पुण्यस्मरणाची,
ते कोपऱ्याला
बरोबर.
दृढनिष्ठा वसंत जगताप अण्णांची.
नॅशनलला तमाशावरचे सगळे शॉर्ट्स हाफ आवरचे शो माझे आहेत.
आता म्हातारपणी मला व्हायला लागली.
सर्च केलं तर अर्ध्या तासाचे सगळे.
बंधूंनो, आता पुढचं चरण.
चांगलं आहे. तुमचं एडिटिंग आणि सगळं स्किल भरपूर.
नाही नाही, मी नव्हतो काय करत. मी आत्ता स्वतः परत शिकतोय आता.
अण्णा गेले त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्र तमाशा रसिकांना दुःख झालं,
फिल्मोराचं हे घेतलं, त्याचा एक कोर्स केला 4 दिवसाचा.
अच्छा.
पण त्यावेळेला मात्र कलावंतांना फार मोठं दुःख झालं.
ते सगळं करून घ्यायचा. मला नंतर अडचण यायला लागलं का ते आपला शो मला बातम्या इंटरेस्ट जास्त आहे.
भरारी मारणार पुढचं पाखरू संपलं, मागचं पाखरांचं काही चालत नाही.
त्या दिवशी गेलतो तिकडे, तमाशा काय 8 दिवसाचा प्रॉब्लेम म्हणून मग आता थोडंसं उतरतो. दूरदर्शन IPL सोडलं मी.
तर बंधूंनो, दुःख आधी अगदी जानावर झाला असेल तर माझ्या वसंत अण्णा.
दूरदर्शनला माझी ॲड होती, त्यांच्या एक्झाम चालू झालं. मला पुणे ग्रामीण माझ्याकडे
न्यूज.
न्यूज.
दुःखात काया भिजली वसंत अण्णांची, छाया संपली कुणी कलावंतांची.
दूरदर्शनला धावपळ नसते काय, शांततेत काम आहे. म्हणजे त्यांना ब्रेकिंगमध्ये इंटरेस्ट नाही, गव्हर्नमेंटच्या कामासमोर सांस्कृतिक, शेती याच्यावर फोकस जास्त आहे.
कशी तोड झाली कल्पवृक्षाची, अनंतात विलीन झाली काया दत्त महाडिकची.
तुमचा नंबर मला हे करून ठेवा. आम्ही देवी नाही, आमचं देव तिकडचं आहे, देव तिकडचे कोल्हापूरचे.
कुठली हो?
लक्ष्मी, महालक्ष्मी दरवर्षी असतो.
जोडी फुटली दोन सोंगाड्याची,
महालक्ष्मीला आले, ज्योतिबाला पण येत असतात.
गुलाब दत्ता दत्ता महाडिक पुणेकरांची.
ज्योतिबाच्या पायथ्याला पूर्वे साईडला राहतो. स्थानिक जे 11 मारुती आहेत त्यातला 9 मारुती आमच्या गावात.
दुःखाची छाया पसरली, डोळे पाणावले, नैनी अश्रू तमाशा रसिकांची.